नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील दाभा येथे माझी माती माझा देश अंतर्गत अमृत कलश यात्रा काढण्यात आली. मोठ्या जल्लोषात हा कार्यक्रम पार पडला. जिल्हा परिषद शाळेकडून लेझिम पथक, दिंडी पथक, लाठीकाठी पथक यांनी प्रात्यक्षिक सादर केले. यावेळी विद्यार्थ्यांकडून विविध थोर पुरुषांच्या वेशभूषा साकारण्यात आल्या होत्या. घोड्यावर छत्रपती शिवाजी महाराज व झाशीची राणी यांची झाकी तयार करण्यात आली होती. गावातील नागरिकांनी ठिकठिकाणी अमृत कलशमध्ये माती टाकली. या कार्यक्रमाला धामणगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार प्रताप अडसड, गटविकास अधिकारी प्रकाश नाटकर, विस्तार अधिकारी विठ्ठल जाधव, गट शिक्षणाधिकारी प्रमिला शेंडे, शालेय पोषण आहार अधीक्षक कल्पना वानखडे व इतर अधिकारी, पंचायत समिती सरपंचा अर्पिता वाट, उपसरपंच शुभम गेडाम, ग्रामपंचायत सचिव सोनाली भोजने, सर्व सदस्य गेडाम, सुधीर लडके, अरुणा घुगे यांच्यासह गावकरी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गटविकास अधिकारी प्रकाश नाटकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. या ठिकाणी ग्रामपंचायत मार्फत काही लाभार्थींना आमदार प्रताप अडसड यांच्या हस्ते साहित्य वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा दाभा येथील शिक्षक अंकुश गावंडे यांना राज्य शासनाचा राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.